नमस्कार सर्वांचे आपल्या Marathi Trader या चॅनलवरती हार्दिक स्वागत. आणि आपण महाराष्ट्रामध्ये प्रथमच मराठी या भाषेमध्ये सरळ आणि अगदी सोप्या तुम्हाला समजेल अशा भाषेत शिकणार आहोत ट्रेडिंग म्हणजे काय. आपण जो लास्ट व्हिडिओ अपलोड केला होता तो बेस्ट टाईम फ्रेमवरती होता, तरी तो जो कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा अवश्य आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ जाऊन बघा व तुमच्या ट्रेडिंग शिकणाऱ्या मित्रांसोबत शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब खूप काय मोटिवेशन देऊन जातं. चला तर वेळ न घालवता आज आपण बघणार आहोत ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय, ट्रेडिंग असते काय, ट्रेडिंग कुठे केली पाहिजे, शेअर्स किंवा कमोडिटी आणि करन्सीची विक्री होय. याचाच अर्थ असा की एखादी वस्तू विकत घेऊन ती थोड्या वेळाने किंवा काही दिवसांनी विकणे असा याचा अर्थ होतो. सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या कंपनीचा XYZ कंपनीचा जर शेअर घेतला, तो तुम्ही 100 रुपयाला जर बाय केला किंवा विकत घेतला आणि पुढे चालून तुम्ही तो 120ला किंवा त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये विकला तर तुम्हाला ते होणारा प्रॉफिट किंवा लॉस याच्यामध्ये जी देवाणघेवाण होती यालाच ट्रेडिंग म्हणतात. तर मला वाटते तुम्हाला समजलं असेल आणि तुम्हाला काय विचारायचं असेल, काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि पुढचा व्हिडिओ कशावरती पाहिजे हेही तुम्ही कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ शकतो. धन्यवाद.